नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील SPOTLIGHT या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. एकोणतीस जानेवारी मंगळवार संबंधीच्या महत्त्वाच्या न्यूज आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातील जवळपास चारशे टा- प्लास्टिक कंपन्यांना टाळं लागलेलं आहे, प्लास्टिक कंपन्यांना बंद करण्यात आलेलं आहे. आता हे असं का घडलं तर त्याच्यासाठीचं रिझन आहे E P R, extended producer responsibility. E P R ही काही नवीन पद्धत नाही आहे. ई पी आर म्हणजे काय की आपण जो कचरा निर्माण करतो त्या कचऱ्याचं निर्मूलन करणं सुद्धा हे आपलं काम असतं, असा बेसिक कन्सेप्ट ई पी आर मध्ये आहे. ई पी आर हा ऑलरेडी इलेक्ट्रिक वस्तूच्या उत्पादन करणाऱ्या कंपन्यांना लागू आहे. त्यांनी जो ई कचरा तयार केलेला असतो तो त्यांना त्या ई कचऱ्यावर पर्याय शोधणं किंवा त्या ई कचऱ्याचं निर्मूलन करणं हे त्यांचं काम असतं. इलेक्ट्रिक वस्तूंच्या कंपन्यांना हा नियम लागू आहे. तोच नियम आता प्लास्टिक उत्पादकांनाही लागू करण्यात आलेला आहे. एक्सटेंडेड प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये काय आहे की प्लास्टिक उत्पादन कंपनी जितकं प्लास्टिक निर्माण करते तितकंच प्लास्टिक कचऱ्यातून गोळा करून त्या संबंधित कंपनीनेच तिच्यावर प्रक्रिया करणं अपेक्षित असतं. आता याच्यामध्ये काय आहे की ई पी आर संबंधी काही ठिकाणी तुम्हाला असं दिसेल की जितकं प्लास्टिक निर्माण केलं तितकंच प्लास्टिक, काही ठिकाणी याचं पर्सेंटेज आहे की त्याच्यापेक्षा कमी प्रमाणात पण आहे. सो एवढं एक बेसिक आहे की तुम्ही जर प्लास्टिक निर्माण करताय तर तुम्हाला कचऱ्यातलं प्लास्टिक जमा करून त्याचं पण त्याच्यावर प्रक्रिया करणं अपेक्षित आहे, त्या कंपनीची जबाबदारी आहे. आणि ई पी आर बद्दलची मार्गदर्शक तत्व ही सरकारकडून अजून स्पष्ट करण्यात आलेली नाही आहे आणि तिच्यामुळे त्याचं पालन प्रॉपर होत नाही आणि तिच्यावरून ही जी काही कारवाई चालू आहे ती योग्य नाही असं या कंपन्यांचं म्हणणं आहे. पण बेसिकली आपल्यासाठी ई पी आर हा कन्सेप्ट लक्षात असू देत. युपीएससी प्रिलिम्सला विचारलं जाण्याचे चान्सेस जास्त आहे रादर दॅन एमपीएससी. त्याच्यानंतर नॅशनल स्पेस सायन्स सिम्पोजियम ही इस्रोची परिषद होणार आहे आपल्या पुणे विद्यापीठामध्ये. म्हणजे नॅशनल स्पेस सायन्सेस सिम्पोजियम एकोणतीस जानेवारी म्हणजे आजपासून आहे सावित्रीबाई पुणे फुले विद्यापीठामध्ये. अवकाश विज्ञान या संबंधाची सर्वात मोठी परिषद आहे ही आणि त्याच्यामुळे त्याचं महत्व आहे. देशातील अवकाश विज्ञानासंबंधीचं संशोधन, मोहिमांची दिशा ठरवणे ही या परिषदेची महत्वाची हे आहे. आणि तिच्यामुळे हिच्यामध्ये उपस्थिती दोन लोकांची आहे महत्वाची. इस्रोचे जे अध्यक्ष आहेत आता डॉक्टर के सिवन आणि इस्रोचे माजी अध्यक्ष डॉक्टर के कस्तुरी रंगन हे दोनही हिच्यामध्ये येणार आहेत आणि तिच्यामुळे ही महत्वाची आहे. इस्रो बद्दल जे काही बेसिक आहे आपण बऱ्याचदा बघितलंय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. इस्रोची स्थापना कधी झाली, इस्रो स्टॅट्युटरी बॉडी आहे, स्टॅट्युटरी बॉडी आहे, इस्रोच्या याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह काय आहे इस्रोचं, त्याचं बोधवाक्य काय, ते सगळं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्यानंतर प्लास्टिक संबंधी पण तुम्ही उपाययोजना सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये की प्लास्टिकवर काय उपाययोजना करणं आपण अपेक्षित आहे. चांद्रयान दोन जे आहे ती मोहीम चांद्रयान एक पेक्षा फार वेगळी असणार आहे आणि चांद्रयान दोन मध्ये काय येणार सगळ्यात महत्वाचं म्हणजे की यान प्रत्यक्षात चंद्रावर उतरणार आहे, जे चांद्रयान एक मध्ये झालेलं नाही आहे. दोन हजार आठ मध्ये चांद्रयान एक झाली होती. एप्रिल दोन हजार अठरा मध्ये चांद्रयान दोन होती पण ती पोस्टपोन होऊन आता ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये आहे. सो चंद्रयान दोन हे जर चंद्रावर उतरणार असेल तर त्यासाठीचं तंत्रज्ञान आणि उपकरणं अत्यंत अद्ययावत आणि सुसज्ज आहेत आणि त्याच्यामधून पाणी, क्षार इतकी सूक्ष्म माहिती सुद्धा आपल्याला मिळू शकणार आहे. सो चांद्रयान दोन ही खूप महत्वाची. चांद्रयान एक मध्ये रशिया आपल्या बरोबर होता, चांद्रयान दोन मध्ये चान्सेस कमी आहे, निग्लिजिबल आहे. संपादकीयमध्ये सामाजिक न्यायाचं पहिलं पाऊल असा माधव भंडारी यांचा लेख आहे. आता खरं हे बीजेपीचे प्रवक्ते आहे, त्याच्यामुळे अशा लेख आणि त्याच्यामधला डेटा आणि त्या सगळ्या गोष्टींवर खूप जास्त फोकस कर-, करू नये आपण, कारण ते सरकारशी संबंधित आहे. बीजेपी असं नाही, उद्या काँग्रेसची सत्ता असली आणि त्या व्यक्तीने लिहिलं तर ते टू आणि फार ते एवढं बघायचं की लेखक कोण आहे त्याचा. एकशे चोवीसावी जी घटना दुरुस्ती करण्यात आली, आर्थिक दुर्बल घटकांना दहा टक्के आरक्षण शिक्षण आणि नोकरीमध्ये, ही सामाजिक न्यायाचं पहिलं पाऊल आहे आणि तिच्यामधून गोष्टी चांगल्या होतील त्या काळात असा आशावाद त्यांनी याच्यात व्यक्त केलेला आहे. गरिबी तळाची रेषा जर तुम्ही बघितली तर तेंडुलकर समितीने ही चौतीस रुपये सांगितली होती, रंगराजन यांनी सत्तेचाळीस रुपये केलेली आहे. आंतरराष्ट्रीय मानक जे आहे ते वन पॉईंट नाईन डॉलर्स आहेत, म्हणजे सुमारे एकशे पस्तीस रुपये. आता हे बदलेल डॉलरच्या याच्यानुसार, पण आंतरराष्ट्रीय मानक गरिबासाठी आहे वन पॉईंट नाईन डॉलर्स आणि हा टप्पा आपला फार लांबचा टप्पा आहे. सो याच्याकरता आपण आर्थिक आपल्या अर्थव्यवस्थेच्या बुकमधून गरिबी त्याच्या संबंधीच्या समित्या हे बघून घेणं आप-, आवश्यक आहे, कारण हा रेफरन्स सगळा आलेला आहे तर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो ना. असंही ते सिलेबसमधला खूप महत्वाचा पार्ट आहे, तिच्यावर आपल्याला विचारला चान्सेस असतात नेहमीच. व्हेनेझुएला ह्या देशाबद्दल आलेलं आहे की कुठल्याही देशामध्ये नैसर्गिक साधन संपत्ती खूप असेल तर जोरात प्रगती होते, हा विश्वास खोडून काढणारा देश म्हणजे व्हेनेझुएला. शेवटी एक गोष्ट आहे की तुमच्याकडे रिसोर्सेस किती आहे हे मॅटर नाही करत, तुम्ही रिसोर्सेस कसे वापरता हे मॅटर करतं. आणि त्याच्यामुळेच चलनवाढीचा दर हा तिथं तेरा हजार टक्के आहे सध्या. दोन हजार एकोणावीस मध्ये जवळपास दहा लाख टक्के इतका चलनवाढीचा दर होण्याचे चान्सेस व्हेनेझुएलामध्ये आहे की इथं खूप महागाई वाढत चालली आहे दिवसेंदिवस. म्हणजे डे टू डे लाईफच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या विकत घ्यायलाही लोकांना दुप्पट तिप्पट किंमत मोजावी लागते. एक युएस डॉलरची किंमत आता बोलिवर, बोलिवर हे व्हेनेझुएलाचं चल चलन आहे बघा. बोलिवरचा आणि डॉलरचा जर विचार केला तर जवळपास सहाशे सदोतीस Bolivar is equal to one dollar आहे. आज आपली किती असतं बघा, भारतीय रुपया आणि डॉलरचा जर हे केलं तुम्ही तर सत्तर पासष्ट है ना असं चालू असतं, मॅक्झिमम सत्तर पर्यंत गेलंय. हे बघा तुम्ही सहाशे सदुसष्ट जवळपास दहा पट जास्त आलं आहे. त्याच्यामुळे हे सगळं झालं कशातून, तर ह्युगो चावेस नावाचे याचे जे अध्यक्ष होते आधीचे, हे दोन हजार तेराच्या तेरामध्ये काळाच्या पडद्याआड गेले, पण तोपर्यंत यांनी अशी काही समीकरणं जोडून ठेवली होती. आता हा छोटासा देश आहे, एकदम छोटासा देश आहे, पण ह्या देशाने अमेरिकेला आव्हान दिलं. आता दक्षिण अमेरिकेतलाच देश आहे व्हेनेझुएला, यांनी रशियाच्या मदतीने पुतीन यांना बरोबर घेऊन अमेरिकेला आव्हान देणं सुरू केलं आणि अमेरिकेने पण सगळी नांगी तोडून टाकली व्हेनेझुएलाची. दोन हजार तेराला हे काळाच्या पडद्यात गेल्यानंतर निकोलस मादुरो, आता Nicolas Maduro Hugo de Chavez यांचा चेला आहे.
हे सत्तेत आल्यानंतर यांनी पण अध्यक्षाची मुदत जी असते ती सहा वर्ष असते बा. भारतात प्रेसिडेंटची किती असते ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगाल. पंतप्रधानांसाठी काय कालावधी ते कमेंट बॉक्समध्ये सांगाल. इथं सहा वर्ष आहे, आपल्याकडे किती असतो? पाचच वर्ष असतो. सो हा जास्त आहे. यांनी काय केलं की हे जानेवारी तेरा पर्यंत होते बा, दोन हजार तेरा ते जानेवारी एकोणीस, सॉरी ओके सहा वर्ष. ह्या माणसाने काय केलं की तिथं निवडणुका घेण्याचा घाट घातला, तिच्यावर विरोधकांनी बहिष्कार टाकला, तिच्यामुळे पाश्चिमात्य देशांनी त्या निवडणुकांना परवानगी दिली नाही, तिच्यामुळे निवडणुका कॅन्सल करून परत सत्तेत यायचं तर शपथ नाही घेतली. ती शपथ आता ते जानेवारी दोन हजार एकोणावीस मध्ये घेतील. सो that इथून परत सहा वर्ष निकोलस मादुरो परत तिथं राज्य करतील. सो हा एक इश्यू आहे. पुतीन आणि झी जिनपिंग यांनी यांना पाठिंबा दिलेला आहे निकोलस मादुरो, तिच्यामुळे ते अजूनच प्रकरण हे झालेलं आहे. आणि यांच्या सत्तेला आव्हान देणारी व्यक्ती आहे युआन ग्वाइदो. युआन ग्वाइदो ही व्यक्ती विरोधी पक्षातून सगळ्यांना एकजूट करून इथं आव्हान दिलेलं आहे त्यांनी युआन निकोलस मादुरो. सो व्हेनेझुएला है ना, पेट्रो चलन काय आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. पेट्रोचा रेफरन्स एकदा आलेला आहे आपल्या याच्यामध्ये. रणबीर सिंग भोला ही व्यक्ती आहे, ब्याण्णव्या वर्षी वयाच्या निधन झालेलं आहे. ऑलिम्पिकच्या दोन हॉकीच्या ऑलिम्पिक खेळलेले आहेत आणि दोन पदकांचे मानकरी येते. भारतीय वायुसेना आणि हॉकीची अडीच वर्ष दशके यांनी सेवा केलेली आहे. दोन हजार साली यांना अर्जुन पुरस्कार दिला होता हॉकीच्या उल्लेखनीय योगदानाबद्दल. एकोणीसशे छप्पन्नचं मेलबर्न ऑलिम्पिक सहावं ऑलिम्पिक सुवर्णपदक भारताचं आणि एकोणीसशे साठचं रोम ऑलिम्पिक पहिलं रौप्य पदक भारताचं. या दोन्ही ऑलिम्पिकला टीमचे भाग असणारे रणबीर सिंग भोला ब्याण्णव्या वर्षी यांचं निधन झालेलं आहे. जागतिक बँकेचा एक अहवाल आलेला आहे की दोन हजार पन्नास पर्यंत सुमारे चौदा कोटी नागरिक हवामान बदलाचे लक्ष्य ठरतील. सो भारतातील चौदा कोटी नागरिक हवामान बदलाचे लक्ष्य, जागतिक बँकेचा एक अहवाल आहे. ईट लॅन्सेट कमिशन अहवाल एक आहे, त्याच्यानुसार भारत ही मधुमेहाची राजधानी आहे. दोन हजार एकोणीसचा विचार करतात एकोणचाळीस कोटी लोकांना मधुमेह आहे. दोन हजार तीस पर्यंत एकोणऐंशी कोटी लोकांना मधुमेह असणार आहे. आता याच्यासाठी आपल्या खाद्यपदार्थाच्या ज्या सवयी आहेत त्या अतिशय चुकीच्या आहे. याच्यात कार्बोदकाचं प्रमाण जर तुम्ही बघितलं तर शहरीमध्ये तीनशे सत्तेचाळीस ग्रॅम अपेक्षित आहे, शहरीमध्ये हे आता एक हजार अठ्ठावन्न आहे. ग्रामीणमध्ये चारशे बत्तीस ग्रॅम अपेक्षित आहे, आता हे तेराशे अठरा ग्रॅम आहे, म्हणजे तीन पट जवळपास हे आहे कार्बोदक, कार्बोहायड्रेट्स आणि ऑल that. रोजच्या आहारात किती पाहिजे तर ते पण त्यांनी दिलंय. धान्याचं प्रमाण दोनशे बत्तीस ग्रॅम पाहिजे, भाज्या आणि दुग्धजन्य पदार्थाचं प्रमाण तीनशे ग्रॅम पाहिजे, फळांचं प्रमाण दोनशे ग्रॅम पाहिजे. तुलसी गॅबार्ड ज्या आहेत या भारतीय वंशाच्या अमेरिकेमध्ये हवाईमधून निवडून आलेल्या आहेत तीन वेळा. सो अकरा जानेवारीला दोन हजार वीस मध्ये अमेरिकेची राष्ट्र अध्यक्षीय निवडणूक जी होणार आहे तिच्यासाठी उमेदवारीसाठी त्या इच्छुक आहेत आणि हिंदू असल्याने मला सापत भावाची वागणूक मिळते असं त्यांनी एका लेखामध्ये म्हटलेलं आहे. सो ते एक न्यूजमध्ये होतं. जोकोविच सात वेळा ऑस्ट्रेलियन ओपन ग्रँड स्लॅम आपण काल बघितलं होतं, तो जिंकलेला आहे आणि तो आता जागतिक अग्रक्रमांकावर आहे एकेल टेनिसच्या ह्याच्यामध्ये.
आणि राफेल जो उपविजेता होता तो दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि रॉजर फेडरर सहाव्या क्रमांकावर गेला आहे. तर ऍक्च्युली असे प्रश्न विचारले जात नाही, कारण ही क्रमवारी बदलू शकते पेपर सेट झाल्यावर काही जर झालं तर, म्हणून त्याच्यामुळे असे प्रश्न नसतात, बट स्टील हे आपल्याला माहित पाहिजे. अंबातू अंबाती रायडू जो आपला फिरकी गोलंदाज आहे, याच्यावर I C C तर्फे तात्काळ बंदी घालण्यात आलेली आहे त्याच्या गोलंदाजीवर, फिरकी गोलंदाजीवर. चौदा दिवसाच्या आत चाचणी घ्यायची त्याच्या. ऑस्ट्रेलियाच्या तर ऑस्ट्रेलियाच्या मॅचमध्ये त्याच्यावर आक्षेप घेण्यात आला होता, त्याची जी शैली तिच्यावर. चौदा दिवसाच्या आत चाचणीसाठी त्यांनी नकार दिला, सो that त्याच्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. संयुक्त संसदीय समिती, या संयुक्त संसदीय समितीवर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि याच्या संबंधीचं एक न्यूजचं कटआउट जे महाराष्ट्र टाइम्सचं ते टेलिग्रामला मी पोस्ट करतोय आता. सो सदस्य याच्यामध्ये जे असतात टू एस टू वन असतात, लोकसभेचे दोन तर राज्यसभेतला एक असतो. सर्वात सर्व पक्षीय सदस्य याच्यामध्ये घेतले जातात. ज्या पक्षात जास्त सदस्य असतील त्यांना पहिला प्रेफरन्स म्हणजे त्यांना जास्त सदस्यत्व दिलं जातं, पक्षाच्या याच्यावर डिपेंड करतं ते. त्याच्यानंतर याचा विशेष फायदा विरोधी पक्षाला होतो. जेव्हा जेव्हा कधी संसदीय संयुक्त संसदीय समिती किंवा जॉईंट पार्लमेंट कमिटी आलेली आहे त्यावेळेस सरकार पराभूत झालेलं आहे. रा-, आता राफेलसाठी ही मागणी वारंवार होते. आतापर्यंत किती जेसीपी स्थापन झाल्या ते तुम्ही बघू शकता. बोफोर्स घोटाळा अठराशे सत्याऐंशी, हर्षद मेहता स्टॉक मार्केट घोटाळा एकोणीसशे ब्याण्णव, केतन पारेख शेअर, शेअर मार्केट घोटाळा दोन हजार एक, सॉफ्ट ड्रिंक पेस्टिसाइड दोन हजार तीन, टू जी स्पेक्ट्रम दोन हजार अकरा, व्ही व्ही I P helicopter घोटाळा दोन हजार तेरा आणि जमीन अधिग्रहण दोन हजार पंधरा. या सगळ्या घोटाळ्यांमध्ये आतापर्यंत जेसीपी आलेलं आहे आणि त्याच्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवा. डॉक्टर सुशील SPOTLIGHT या चॅनलला तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आपण आता ज्या मंथली पीडीएफ आहेत त्या रिलीज करायचं काम सुरू केलेलं आहे आणि सदाशिव पेठेतलं जे वेदांत झेरॉक्स आहे तिथून तुम्हाला ही पीडीएफ मिळू शकते किंवा तिथे झेरॉक्स तुम्ही तिथून कलेक्ट करू शकता. डिसेंबरची, जानेवारी संपल्यानंतर जानेवारीचीही तुम्हाला तिथून मिळेल. सो वेदांतवरून तुम्ही ते कलेक्ट करू शकता. टेलिग्रामवर याची सॉफ्ट कॉपी सुद्धा टाकलेली आहे, सो तुम्ही ती बघू शकता. डॉक्टर सुशील SPOTLIGHT ह्याच नावाचा आपला टेलिग्राम ग्रुप आहे, तिथून ते तुम्ही कलेक्ट करू शकता. डॉक्टर सुशील SPOTLIGHT या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर तुमचे काही सजेशन असले ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.